देशभरातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा हा येत्या एकोणीस एप्रिलला म्हणजे शुक्रवारी पार पडणार आहे. आता या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या ज्या पाच लोकसभा मतदारसंघांचा समावेश होतो त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ ठरणार आहे तो म्हणजे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ. हा महत्त्वाचा ठरण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इथनं येणारे दोन तगडे नेते, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी ही लढाई अत्यंत निर्णायक असणार आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या दोघांनी सुद्धा जरी या लोकसभेत सहभाग घेतला नसला तरी त्यांचे त्यांचे उमेदवार मात्र इथं सामना जो आहे तो त्यांच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ कव्हर केल्यानंतर इथले असे कोणते दहा मुद्दे आहेत जे येणाऱ्या लोकसभेत प्रभावी ठरणार आहेत त्याची चर्चा या व्हिडिओतनं करूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. यातला पहिला मुद्दा जो प्रभावी ठरणार आहे तो म्हणजे सुनील मेंढे यांच्यावरती निष्क्रियतेचा कलंक लागलेला आहे. मात्र तरी सुद्धा भाजपची प्रचार यंत्रणा सक्षमपणे काम करताना दिसतीये. सुनील मेंढे हे दोन हजार एकोणीस साली पहिल्यांदा भंडारा गोंदियातनं लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले, पण गेल्या पाच वर्षात त्यांचा आमच्याशी जनसंपर्क नाहीये अशी इथल्या लोकांची तक्रार आहे. आता सुद्धा त्यांना तिकीट मिळेल की नाही याविषयी शंका होती, पण दिल्लीतनं त्यांनी स्वतःचं तिकीट कन्फर्म करून आणलंय. पण नाराज झालेले परिणय फुके त्यांचं काम करणार नाही अशा चर्चा होत्या, पण भाजपनं आता परिणय फुकेंना सुद्धा मैदानात उतरवलंय. इतर नेते सुद्धा काम करताना दिसतात. दुसरीकडं जरी अँटी इन्कम्बन्सी असली तरी बूथ टू बूथ प्रचार जो आहे तो जोरदार केला जातोय. आता उरलेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये डोअर टू डोअर मीटिंग केल्या जात आहेत, लोकांना भेटून त्यांची विचारपूस केली जाते आणि अशा पद्धतीनं जोरदार प्रचार यंत्रणा लावून सध्या सुनील मेंढेंसाठी चांगलं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपकडून केला जातोय. आता येतो यातला दुसरा मुद्दा, तो म्हणजे प्रफुल्ल पटेल हा फॅक्टर सुनील मेंढेंसाठी इथं महत्त्वाचा ठरणार आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे प्रफुल्ल पटेल हे भंडारा गोंदियातलं अत्यंत महत्त्वाचं नाव आहे. दोन हजार नऊ ला मतदारसंघ पुनर्रचना झाली त्यावेळी भंडारा गोंदियातनं ते खासदार म्हणून निवडून आले. आधीच्या भंडारा लोकसभेतनं सुद्धा ते खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे इथल्या लोकांची नस न नस त्यांना निश्चितपणे माहिती आहे. यंदा आता ते महायुतीमध्ये अजित पवारांसोबत सहभागी झालेत, त्यामुळे सध्या महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणणं हे त्यांचं महत्त्वाचं काम आहे. सुनील मेंढेंना निवडून आणणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच सध्या प्रफुल्ल पटेलांचा जो एक्स फॅक्टर आहे तो सुनील मेंढे यांच्यासाठी भंडारा गोंदियात महत्त्वाचा ठरू शकतो असं म्हणता येतं. आता यातला तिसरा मुद्दा, विदर्भातली ही अत्यंत हाय व्होल्टेज निवडणूक असणार आहे असं मी म्हणतेय. त्याचं कारण म्हणजे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथं नाना पटोले विरुद्ध प्रफुल्ल पटेल असा सामना जो आहे तो आपल्याला नेतृत्वाचा सामना बघायला मिळतोय. पण या मतदारसंघात अगदी सुरुवातीला काँग्रेसने नवखे उमेदवार prashant padole यांना उमेदवारी दिल्यामुळे इथं प्रचार कसा करणार अशी शंका होती. पण स्वतः राहुल गांधींनी साकोलीला तेरा एप्रिलला जी सभा घेतली त्या सभेतनं त्यांनी मोदी सरकारवर ज्या पद्धतीने टीका केली, इथल्या लोकांचे प्रश्न मांडले, त्याच पद्धतीने मोदींनी आश्वासनं पूर्ण केली नाहीत असा जो आहे तो त्यांचा टीकेचा जो आहे तो सूर सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्यामुळेच सध्या राहुल गांधींनी लावलेला जोर प्रशांत यांच्यासाठी उपयोगी ठरू शकतो असं बोललं जातंय.
दुसरीकडे इथं स्वतः अमित शहा यांची सुद्धा राहुल गांधींच्या नंतर सभा झालेली आहे. तसंच रामटेकमध्ये जी दोन उमेदवारांसाठी संयुक्त सभा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतली तिथे सुद्धा जे ते सुनील मेंढेंसाठी सभा होती. त्यामुळेच आता सगळ्याच महत्त्वाच्या नेत्यांनी या मतदारसंघाच्या आसपास सभा घेतल्यामुळं इथला सामना हा हाय व्होल्टेज होणार आहे याच्यामध्ये शंका नाहीये. पण आता इथं मोदी फॅक्टर, राहुल गांधी फॅक्टर याच्यावरती मतदान होणार की स्थानिक मुद्द्यावरती ही निवडणूक गाजणार हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता येतो यातला चौथा मुद्दा. prashant padole हे जरी नवखे असले तरी लोकांना सध्या बदल हवाय अशी परिस्थिती दिसतीये. खरं तर ज्यावेळी लोकसभेसाठी काँग्रेसकडून भंडारा गोंदिया लोकसभेचा उमेदवार डिक्लेअर झाला तेव्हा काँग्रेसने नाना पटोलेंना उमेदवारी का दिली नाही यावरून अनेक चर्चा निघाल्या. विदर्भातले जे काही काँग्रेसचे नेते आहेत ते लोकसभेच्या मैदानातनं माघार का घेत आहेत, त्यांना पराभव दिसू लागलाय का असा सुद्धा त्या चर्चेचा सूर होता. पण prashant padole या आपल्या मर्जीतल्या माणसांना उमेदवारी देऊन इथं नाना पटोले आणि काँग्रेसनं नवीन चेहरा जो आहे तो मैदानात उतरवल्याचा डाव खेळलाय हे आता स्पष्ट होताना दिसतंय. कारण लोकांसोबत बोलताना त्यांना आता परिवर्तन हवंय, नवीन माणसाला संधी देऊयात असा लोकांचा सूर दिसतोय. आता prashant padole हे जरी नवखे असले तरी ते डॉक्टर म्हणून या एरियामध्ये चांगलेच परिचित आहेत. पण त्यांची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सुद्धा आधी विधानसभेची निवडणूक लढवली आहे, पण विधानसभेतनं निवडणूक लढवताना त्यांना केवळ दोन हजारच्या आसपास मतं मिळाली होती. त्यांचं डिपॉझिट आधी जप्त झालं होतं आणि त्यामुळेच हरणारा उमेदवार नाना पटोलेंनी दिलाय का असा प्रश्न उपस्थित होता. पण आता लोकांमध्ये फिरल्यानंतर हा जरी उमेदवार नवखा असला तरी त्यांनी कोरोना काळात केलेलं काम हे लोकांच्या डोळ्यांच्या नजरेत भरताना दिसतंय आणि त्यामुळेच prashant padole यांच्यासारख्या नवख्या माणसाला आपण संधी द्यायला हवी असा कुठेतरी एकंदरीत सूर जो आहे तो भंडारा गोंदियात पाहायला मिळतोय. आता येतो यातला पाचवा महत्त्वाचा मुद्दा, जनविकास फाउंडेशनचे चरण वाघमारे यांचा काँग्रेसला मिळालेला पाठिंबा. खरं तर जनविकास फाउंडेशनचे चरण वाघमारे हे नेमके कोणाच्या बाजूने जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. तुमसर विधानसभेचे माजी आमदार असणारे वाघमारे यांच्याकडे जवळजवळ एक लाख मतांचा गठ्ठा आहे असं म्हटलं जातं. एक लाख लोक त्यांच्या पाठीमागे उभं राहू शकतात असंही सांगितलं जातं. त्यामुळे हे मतदान आपल्या परड्यात पाडून घ्यावं यासाठी काँग्रेस आणि भाजप दोन्ही प्रयत्न करत होते. खरं तर सुनील मेंढे जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी त्यांची वाघमारेंची गुप्त भेटही घेतली होती, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही असं आता दिसतंय. कारण आता वाघमारेंनी काँग्रेसला पाठिंबा देणार हे स्पष्ट केलंय, त्यामुळे त्याचा निश्चितपणे फायदा prashant padole यांना लोकसभेत होऊ शकतो. आता येतो यातला सहावा महत्त्वाचा मुद्दा, भंडारा गोंदियात जातीय समीकरणं महत्त्वाची ठरणार आहेत. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात कुणबी मतदार जो आहे तो प्रभावी ठरतो. आता दोन्ही उमेदवार जर बघितले तर सुनील मेंढे हे सुद्धा कुणबी आहेत, prashant padole हे सुद्धा कुणबी आहेत. त्यामुळे कुणबी मतदार कोणाच्या पारड्यात आपलं मतदान टाकणार ते इंटरेस्टिंग असणार आहे बघणं. आता दुसरा जो मतदार आहे तो पोवार समाजाचा आहे. पोवार समाज पारंपरिकपणे भाजपकडे झुकल्याचं पाहायला मिळतं, पण यंदाच्या निवडणुकीत नेमकं काय होणार हे आपल्याला मतदानानंतर कळणार आहे. तेली समाज हा भाजप आणि काँग्रेस दोघांमध्येही विभागला गेलाय, त्यामुळे त्या मतदारांकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असणार आहे. याशिवाय आदिवासी मतदार असेल, अनुसूचित जाती जमाती यांची मतं सुद्धा इथं इंटरेस्टिंग ठरणार आहेत. थोडक्यात काय तर दोन्ही उमेदवार जरी कुणबी असले तरी इतर जातीय समीकरणांमध्ये कोण वरचढ ठरतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. आता येतो यातला पुढचा मुद्दा, तो म्हणजे इथं वंचित बहुजन आघाडी तितकी प्रभावी नाहीये, पण काँग्रेस आणि भाजपला बंडखोरीचा फटका बसू शकतो. वंचित बहुजन आघाडीनं इथं जे संजय केवट आहे त्यांना उमेदवारी दिली आहे, पण गेल्या वेळी इथं वंचितच्या उमेदवाराला पंचेचाळीस हजार मतं मिळाली होती. सध्या सुद्धा फार मतं मिळणार नाहीत असं इथल्या लोकांचं मत आहे. पण दुसरीकडं जे भाजपमधनं ज्यांनी बंडखोरी केलेली आहे त्यांचं नाव आहे संजय कुंभलकर. आता त्यांना जे ते बसपाने उमेदवारी दिली आहे त्यामुळे भाजपच्या उमेदवाराला त्यांचा फटका बसू शकतो. तर दुसरीकडे काँग्रेसकडनं सुद्धा इथं बंडखोरी झाली आहे, त्यांचं नाव आहे सेवक वाघाय. खरं तर या मतदारसंघात फिरताना सेवक वाघाय यांचं गाव ज्या परिसरात येतं तिथं त्यांचं नाव लोकांकडून घेतलं जात आहे, त्यांचंही चांगलं काम आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे सेवक वाघाय यांच्या बंडखोरीचा काँग्रेसला फटका बसू शकतो. थोडक्यात काय तर बंडखोरी शमवण्यात न आलेलं यश हे दोन्ही पक्षांना इथं जे ते महागात पडताना आपल्याला दिसू शकतं. आता येतो यातला नववा मुद्दा, तो म्हणजे नाना पटोले आणि प्रफुल्ल पटेल दोघांच्याही अस्तित्वाची ही लढाई असणार आहे. खरं तर नाना पटोले हे साकोली विधानसभेचे आमदार आहेत, ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते दोन हजार चौदाला भाजपकडनं इथनं खासदार होते. मात्र त्यानंतर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती भाजपच्या नेतृत्वाला धारेवर धरत त्यांनी राजीनामा दिला आणि इथं भंडारा गोंदियात पोटनिवडणूकही झाली. त्यानंतर नाना भाऊ जे आहेत ते काँग्रेसमध्ये गेलेत. आता यंदा ते लोकसभेच्या मैदानात उतरतील असं सांगण्यात येत होतं, पण मोठ्या नेत्यांनी जे आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीत न लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यात नाना पटोले सुद्धा आहेत. दुसरीकडे प्रफुल्ल पटेल यांचंही नाव भंडारा गोंदियातनं चर्चेत होतं, पण नुकतीच त्यांची राज्यसभेवर एकदा निवड झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे त्यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघात पुन्हा न येण्याचा निर्णय घेतलाय. पण जे दोन उमेदवार मैदानात आहेत त्या दोन्ही उमेदवारांच्या मागे या दोन्ही नेत्यांची ताकद पणाला लागली आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी, अमित शहा सगळे नेते इथे येऊन गेल्यामुळे आता आपला उमेदवार निवडून आणणं हे या दोन्ही नेत्यांसाठी मोठं चॅलेंजिंग असणार आहे. आणि त्यानंतर खरं तर स्पष्ट होईल की भंडारा गोंदिया हा नेमका कोणाच्या ताब्यात आहे, नाना पटोलेंच्या की प्रफुल्ल पटेलांच्या. यानंतर येतो तो दहावा मुद्दा, तो म्हणजे इथली निवडणूक मोदी किंवा राहुल गांधी फॅक्टरवर न होता ती स्थानिक मुद्द्यांवर होणार आहे. खरं तर भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात लोकांशी बोलल्यानंतर हे जाणवलं की इथं स्थानिक मुद्दे खूप महत्वाचे आहेत. भेलसारखा प्रकल्प इथं आला परंतु तो बंद पडला, रोजगार निर्मिती झाली नाही. गेल्या दहा ते पंधरा वर्षात मोठमोठे प्रकल्प इथं का आले नाहीत? आमच्या मुलांना बाहेर शिकायला जावं लागतं, इथं रोजगार निर्मिती होत नाही, त्यांना नोकऱ्यांसाठी बाहेर जावं लागतं. ही इथल्या लोकांची मूलभूत जी आहे ती समस्या. त्याच पद्धतीनं इथं पाणी जरी मोठ्या प्रमाणावर असलं, तलावांचा जिल्हा म्हणून जरी हा ओळखला जात असला तरी ते पाणी लोकांपर्यंत त्यांच्या शेतापर्यंत पोहोचत नाही, तशा सोयी सुविधा करण्यात आलेल्या नाहीयेत. याचा नेत्यांवरती जो आहे तो लोकांचा राग असलेला बघायला मिळतोय. त्यामुळे जरी मोदी किंवा राहुल गांधी यांच्या इथं सभा झाल्या असल्या, त्या फॅक्टरवरती निवडणुका जरी नेते जे आहेत ते लढवत असले तरी सुद्धा या मतदारसंघात जोपर्यंत स्थानिक प्रश्न जे आहेत ते सोडवले जात नाहीत तोपर्यंत या लोकांच्या समस्या सुटणार नाहीत हे निश्चित आहेत. पण इथले लोक मतदान निश्चितपणे करणार आहेत आणि कदाचित आपल्या मतामधून परिवर्तन होऊ शकतं किंवा आपल्याला आत्ताचं सरकार आवडत असेल तर ते आपल्यासाठी काम करू शकतं असा इथल्या लोकांचा विश्वास आहे. थोडक्यात काय तर या मतदारसंघात जातीय समीकरण महत्त्वाची ठरणार आहेत. जरी नवखे उमेदवार काँग्रेसचे असले तरी त्यांना लोकांचा पाठिंबा मिळताना दिसतोय. सुनील मेंढेंसाठी भाजपची प्रचार यंत्रणा जोरदार काम करते, त्यामुळं इथं नाना पटोले यांनी दिलेला उमेदवार जिंकणार की प्रफुल्ल पटेल हे महायुतीतला आपला धर्म निभावत मेंढेंना निवडून आणणार हे पाहणं निश्चितपणे इंटरेस्टिंग असणार आहे. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि लोकसभेच्या प्रत्येक अपडेटसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.